सप्रेम जय भीम सगळ्यांना. आज अ, आमचा अ, इथे अ, मालवणीमध्ये मी रमाई नाटकाचा नाट्यप्रयोग झाला आणि खऱ्या अर्थानं मला सगळ्या आंबेडकरी जनतेला सांगायचंय, जिथून कुठून तुम्ही मला पाहत असाल, प्रत्येक जिल्ह्यातून मला अनेक लोकांचे फोन येतात आणि मला आवर्जून असं आज सांगावं असं वाटतंय की आज अ, आपल्या इथे अ, भाई आहेत, अ, आदरणीय अ, आदरणीय विजय अ, भाई गिरकर यांच्या माध्यमातून मला मुंबईसारख्या ठिकाणी नाटक दाखवण्याची संधी मिळाली. मुंबईमध्ये मी दोन कार्यक्रम केले, मुलुंड आणि मालवणी या ठिकाणी आमचे कार्यक्रम झाले. उदंड असा प्रतिसाद या कार्यक्रमाला मिळाला. त्याचबरोबर रमाई घराघरामध्ये पोहोचवण्याचा जो आम्ही संकल्प हाती घेतलाय त्यासाठी अ, आम्हाला आमच्या पाठीशी खंबीरपणे अ, उभे आहेत ते आदरणीय अ, विजय भाई गिरकर, माजी मंत्री आहेत, माजी आमदार आहेत आणि इतका मोठा सपोर्ट आम्हाला मिळालाय. आमचा प्रामाणिकपणे फक्त एवढा प्रयत्न आहे की रमाईचा इतिहास घराघरामध्ये पोहोचला पाहिजे. आज आंबेडकरी जनतेला कार्यकर्त्यांची गरज आहे. खऱ्या अर्थानं एक कार्यकर्ता कधी जन्माला येतो? त्याच्या घरातून त्याच्या पत्नीचं, त्याच्या आईचं, त्याच्या बहिणीचा जेव्हा त्याला सपोर्ट मिळतो तेव्हा तो कार्यकर्ता आंबेडकरी चळवळीत खऱ्या अर्थानं काम करू शकतो. तर घरातून पाठबळ मिळालं नाही तर मानसिकरित्या तो व्यक्ती आंबेडकरी चळवळीमध्ये परिपूर्ण असं होऊन काम करू शकत नाही. तर ही आंबेडकरी चळवळ स्ट्रॉंग करायची असेल तर आधी महिलांना रमाई सांगितल्या पाहिजे, त्यांना रमाई कळाल्या तर त्या आपल्या घरातल्या कर्त्या पुरुषाला पाठबळ देऊ शकतात. आणि या कार्यासाठी मला अ, भाईंनी अ, भाई गिरकर यांनी मोलाचं सहकार्य केलेलं आहे, त्यांचे मी मनापासून आभार मानते. उपस्थित सर्व मान्यवरांचे आभार मानते. क्रांतिताईंचे सुद्धा मनापासून आभार मानते की अ, खूप छान वाटलं सगळ्यांशी भेटून आणि लवकरच तुमच्या भेटीला मी येत आहे. नाशिक आणि अ, छत्रपती संभाजीनगर येथे भाईंच्या माध्यमातून दोन कार्यक्रम पुन्हा अ, तुमच्यासाठी आयोजित करण्यात आलेले आहेत. सो thank you भाई, अशीच तुमची कौतुकाची थाप असेल. Thank you. जय जय भीम. खूपच छान. अ, काल मुलुंडमध्ये खूप छान अ, आमचा नाटकाचा प्रयोग झाला आणि आज अ, भाईंनी आम्हाला ऑफिसवर बोलवलेलं आहे. अ, खूप भारी वाटतंय की हे जे प्रेम आहे ना ते अ, खूप अ, कमी लोकांमध्ये बघायला मिळतं आणि इतक्या मोठ्या पदावर असून सुद्धा अ, आपल्या समाजातल्या लेकरांचं कौतुक जे असतं ना ते करणं म्हणजे खूप मोठी गोष्ट असते. आणि आज अ, भाईंनी आम्हाला लग्नाच्या शुभेच्छा दिल्या आणि आम्हाला जोड आहेर आपल्या इकडं म्हणतात तो सुद्धा केलेला आहे. आणि अ, जे देवगडचे हापूस आंबे आहेत, त्यांच्या अ, गावी जे त्यांचं शेत आहे तिथून हे जे हापूस आंबे आलेले आहेत ते सुद्धा त्यांनी दिलेत. तर ताई अ, खरंच खूप भारी वाटलं आज. Thank you so much भाई की आज अ, खूप मनातून आनंद होतोय आणि thank you, आम्हाला खूप मोठी तुम्ही संधी दिलेली आहे आणि अशीच आमच्या पाठीशी उभे राहा एवढं सांगू शकते. आणि समाजातील जे अ, आमच्यासारखे अ, मुलं, तरुण होतकरू मुलं आहेत जे काहीतरी करू पाहत आहेत त्यांना जी कौतुकाची थाप मिळते ती खूप मोठी आहे आणि निश्चितच अ, आम्ही आणखी पुढे रमाई घराघरात पोहोचवण्याचा प्रयत्न करत राहू. So thank you all of you, thank you.